त्या पाचशेच्या प्रोजेक्टच्या वेळेसही सी एस आरचं भांडण कधी ऐकायला आलं का? कारण कोणी जातच नव्हतं, पाहतही नव्हतं, त्यांचा त्यांचा सी एस आर ते बघायचं. तो भेटलाही नाही, तो कुठे वापरला देव जाणे. सहाशे सातचा प्रोजेक्ट आला, सुरुवातीला तो सी एस आर कुठे वापरला जातोय, काय होत आहे आये तोही कोणाला माहीत पडला नाही. पण जे ही तक्रारी आल्यानंतर जेव्हा गेलो की काय सी एस आर काय असतो आणि कसा वापरला जातोय, कुठे वापरला जातोय आणि खरोखर हे घडतंय का, तेव्हा असं लक्षात आलं. त्यांनी सांगितलं की पाच किलोमीटरची रेडियस, तिथेच त्यांनीच दाखवलं पाच किलोमीटर हा सेंटर आहे आणि तिथं गाव मोजले. उदळी हे गाव पाच किलोमीटरच्या बाहेर आहे. तो पेपर गेला, पाच किलोमीटरच्या बाहेर आहे उदळी हे गाव. त्याच्यानंतर अंजन सोंडा हे गाव पाच किलोमीटरच्या आत आहे. वरणगाव हे पाच किलोमीटरच्या आत येतं. साखरीचा शिवार पाच किलोमीटरच्या आत येतं. खंडारी गाव हे पाच किलोमीटरच्या आत येतं. खडक, निंबोरा बुद्रुक, कठोरा बुद्रुक, कठोरा खुर्द, साक्री, निंबोरा खुर्द, हातनूर, सावतर, वेल्हाळे, जाळगाव, मन्यारखेडा, फुलगाव, पिंपरी सिकम आणि वरणगाव हे दोनशे दहाच्या वेळचे यादी तिकडनंच घेतलेली, ही काही माझ्याजवळची नाही, तिकडचीच यादी. आता ह्याच्यामध्ये हे सगळे आपल्या तालुक्याचेच गाव आहे. हे दोनशे दहाच्या वेळची यादी आहे सगळी.
समोर या डायरेक्ट.
याच्यात उदळी हे गाव काही ऐकलं का नाही याच्यामध्ये? याच्यात वरणगाव होतं.
नाही, डायरेक्ट ऑफिसला या.
आता नियम जर असा आहे पाच किलोमीटरच्या याच्यामध्ये सी एस आर म्हणजे O N M C S R. मी याच्यासाठी सांगतोय की तिथे ग्रामीण भागात राहणारे तिथले लोक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनाही कळला पाहिजे सी एस आर काय असतो तो. म्हणजे मला या भानगडी मला करायची गरज पडणार नाही. तुम्हाला स्वतःलाही समजत असलं ना तो बरोबर तुम्हीच जाल, तुम्हीच भांडाल. आता सगळ्यात आधी कोणते प्रोजेक्ट आले होते इथे? दोनशे दहाचे. दोनशे दहाचे प्रकल्प आलेला होता. दोनशे दहाच्या प्रकल्पाच्या वेळेला.